जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत गुजरातमधील चार फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचे कापसाचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. अहमदाबाद धकोंदा येथील आवक आहे सदुसष्ट सदुसष्ट पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे पंच्याण्णव. पुढील बाजारभाव अहमदाबाद ढोलका कोच येथील आहेत. आवक आहे साठ टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे पंच्याण्णव. पुढील बाजारभाव अमरेली येथील एकशे छत्तीस टनची आवक आहे. बाजारभाव आहे जास्तीत जास्त पाच हजार पाचशे दहा. अमरेली बक्सर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे नऊ पॉईंट सातशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे नव्वद. अमरेली स्तंभ येथील बाजारभाव आवक आहे दोन पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे साठ. अमरेली राजूला येथील आवक आहे पस्तीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे पंचेचाळीस. अमरेली सावरकांडला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दहा टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे पंचवीस. भरूच जांबूसर येथील आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सातशे. जांबूसर कावी येथील आवक आहे एक टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे. महुआ स्टेशन रोड येथील आवक आहे दोन पॉईंट नऊशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार तीनशे दहा. गांधीनगर मानसा येथील आवक आहे नऊ टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे पासष्ट. जामनगर भवद येथील बाजारभाव आवक आहे पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार रुपये. जामनगर ढोल येथील बाजारभाव आवक आहे अडतीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार तीनशे पन्नास. जामनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे दहा पॉईंट आठशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे पाच रुपये. जुनागड भेशान येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन पॉईंट पाचशे पंचावन्न दोनशे पंचावन्न टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे रुपये. जुनागड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे बारा टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे पंचावन्न. जुनागड मानवतकर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक्क्याऐंशी पॉईंट नऊशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सातशे रुपये. जुनागड विश्वाधर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सोळा पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजारभाव गुजरात मेहसाणा कडी येथील आहेत. आवक आहे चाळीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे पंच्याण्णव. मेहसाणा उनवा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकोणतीस पॉईंट आठशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे पंधरा रुपये. गुजरात मेहसाणा बिजापूर गोजाजिया येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे बारा पॉईंट तीनशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे पस्तीस. मेहसाणा वीसनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन पॉईंट दोनशे एकोणचाळीस पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे तीस रुपये. मोरबी बिकानेर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे साठ टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे साठ रुपये. नर्मदा राजपिपला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन पॉईंट दोनशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार तीनशे पन्नास रुपये. पाटण सिद्धपूर येथील आवक आहे बासष्ट पॉईंट तीनशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे पस्तीस रुपये. राजकोट धोराजी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे अकरा पॉईंट दोनशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे ऐंशी रुपये. राजकोट गोंडल येथील बाजारभाव आवक आहे एकशे पासष्ट पॉईंट शंभर टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे पंचवीस रुपये. राजकोट जासना येथील आवक आहे एकशे पन्नास टनची, जास्तीत जास्त बाजारभाव अकराशे रुपये. राजकोट मोरबी येथील बाजारभाव आवक आहे एकोणतीस पॉईंट तीनशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे वीस रुपये. राजकोट येथील बाजारभाव आवक आहे तीनशे दोन पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे पन्नास रुपये. साबरकाठला भिल्लोडा येथील बाजारभाव.